हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरातली ही gober Gas आहे. आता तिला 10-15 वर्ष झाले आहेत बांधून, अजूनही चालू आहे. तर आज तुम्हाला gober Gas दाखवणार आहे. चला तर तुम्हाला गोबरगॅस संपूर्ण दाखवतो कशी आहे. हे मित्रांनो शेण धुवण्यासाठी हे बांधलं गेलेलं आहे. इथून शेण धुवून तो आपण आणि हे खाली इथून जातं. हे बघा, ही टाकी आहे. हा पाईप इथून वरती गॅस घरी जातो.
फुल व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन बघा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल.
ही इकडे आपली शेणकी आहे, इथे शेण व्हावतं इकडून भरल्यानंतर. आता भरत आले, बघू शकता तुम्ही ते. एक दोन दिवसात पुन्हा वाहवेल. हे बघा, अशा प्रकारे इकडे वाहतं ते. तर ही आपली gober Gas आहे.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीने गॅस पेटला जातोय. बघा, मी वरती काही टोप वगैरे ठेवला नाही, टोप ठेवून बघा, हे बघा मस्त उत्तम गॅस पेटला जातोय. ग्रामपंचायतीकडून ही 10-15 वर्षापूर्वी मिळाली होती.
कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.